नमस्कार मित्रांनो, डांगाण हुल्या यूट्यूब चॅनलच्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपला सर्वांचं पुन्हा एकदा आदिम स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. तर मित्रांनो, आपल्याला एका दोस्ताकडे जायचे, म्हणजे मित्राकडे जायचे. तर त्याच्यासाठी आता वाजलेत सव्वा चार आणि सव्वा चार वाजलेत. आता आपण त्याला फोन करून पाहणार आहे तो घरी आहे का नाही. तर हे बघा घड्याळ, आमचं आदिवासी घड्याळ आहे बरं का मित्रांनो. हे बघा सव्वा चार वाजलेत आणि हे घड्याळ म्हणजे जसं आपलं पृथ्वी फिरते, जाता फिरते किंवा एखादं चक्रीवादळ असं फिरतंय किंवा शेतात मळणी करत असताना पात फिरते, त्या दिशेवर हे घड्याळ असं फिरते. तर हे बघा आता सव्वा चार वाजलेत, बरोबर सव्वा चार वाजलेत आणि दिसतंय त्याचे आदिवासी, हम है आदिवासी, इथं आदिवासी घडी. आणि हे सव्वा चार वाजले. ते बघा सेकंद काटा कसा फिरतोय. इथं शेजारीचा आपला आदिवासी कॅलेंडर आहे आणि आदिवासी क्रांतिकारकांचे फोटो आहेत. त्या मित्राला ना पहिला फोन लावून पाहावं लागणार आहे तो घरी आहे का नाही. जर असेल तर मग आपण जाऊ, नसला तर मग कॅन्सल करू. मग चला आता त्याला आपण फोन लावतोय.
कोणच्याकडे फोन आहे? हॅलो,
कुठे रे बुवा?
काय बोललाय दिसाना फोन केला.
घरी आहे का?
हा, इकडं झापक आहे, झापक आहे, झापक काम चालाय जरा घराचा.
बरं बरं, मग थांब मी तेव्हा का आलो, मग मला जरा काम आहे.
मी जरा कामात आहे, इकडे या झापक मग बोलू, मी जरा घाईतच आहे कामात.
बरं बरं, हां चालेल, आलो आलो,
बरं.
ठेव ठेव आलो. तर मित्रांनो आहे तो जोडीदारही घरी आहे. चला मग आता आपल्याला उशीर न करता जायचे, दीड दीड एक किलोमीटर आहे गाव. मग आता आपण प्रवासाला सुरुवात करू. तर मित्रांनो चालत आपण आता आलो इथे कोलटेंबे गावाजवळ. हा रस्ता पहा कोलटेंबे गावामध्ये गेला. ही कमान दिसते, ही कोलटेंबे गावाची कमान आहे.
ग्राम परिस्थितिकीय समिती कोलटेंबे. आणि इथून पुढे हा रतनवाडला रस्ता गेला. तर ह्या रस्त्यानं आता आपल्याला इथं झापकडं वळायचे. हा रस्ता गेला रतनवाडला. आणि इथून ही जी पाऊलवाट दिसते, ह्या पाऊलवाटेनं आता आपण गोविंद भोईर यांच्याकडे चाललो आहे. आता ह्या वावरातून पलीकडे जायचे, इथून ह्या बांधाना आणि हे त्यांचं गावाचं वावर आहे. हे गावाच्या वावराका आलो आहे आपण. आणि हे पहा इथं टाक्या दिसतात आणि टाक्यांच्याच इथं बाजूला त्यांचा झाप आहे. तर त्या झाप इथं दिसतंय. बाकीची भाताबिताची वजी हे बाहेर आहेत. आणि इथं बाजूलाच या इरण्या इरण्या आहे आणि त्या इरण्यामध्ये त्यांचा पोरगा खेळतोय. मित्रांनो, काय करतोय रे?
हे आदिवासी
जय आदिवासी, जय आदिवासी. घरचं काम चाललंय काय?
ते इरण्यात काय ते ना ते इरण्यात.
तर मित्रांनो, आपण ज्या मित्राकडे आलोय, हे पहा इथं बसलेत, त्यांचं घर उघड हे म्हणजे झाप खोललंय. तर हे पहा ते इथं बसले आणि आता हे सगळं आपण त्यांच्याकडून एक एक जाणून घेऊ. तर मग हे कायला गेले हो असं हे?
या याच्यावर आता भाताची वजी ठेवायची.
हा का?
हा, उंदरा लागत नाही, घुस लागत नाही.
हा, म्हणजे बुवा उंदरा बिंद्रा लागणार नाही. हां, नाही, हा नाही बरोबर आहे.
या वरच्या वर आलाद.
आणि इकडं मग आता हे ऊन गडले मग इकडे राहायला बुवा.
हा, मग ते गाय गुरं आता इकडे बांधायची सगळी.
हा ना.
हम्म.
हां, काय काय शेळ्या, गाई, म्हस?
आता म्हैस आहे दोन बैला, शेळ्या दहा बारा.
हा ना. हां, मग त्यांच्या कोण जात आहे काय?
आता आई गेले.
हा ना, बरोबर. आणि अजून म्हणजे
हे खोलला नाही ना अजून.
चालूच आहे ना?
हो हो, चालूच आहे.
बरोबर.
कपाटच यायचा याच्यामध्ये पण.
तर मित्रांनो, कसे झापची वस्ती आहे आणि गोविंददादाही जरा कामातच होता. हे पहा त्यांचा झाप खोललाय आणि एवढ्या म्हणजे मी आल्यामुळे ना ते लगेच वरून खाली उतरले. हे पहा अर्धे कौलं काढल्यात आणि अर्धे राहिल्यात. आता एवढी झाली असती पण आता मी केला मधीच गोंधळ, मी आल्यामुळं सगळं बंद झाला. म्हैस अजून बांधेलच आहे, ते उतरलेत खाली. मग आता
या चहा प्यायला.
चहा ठेवलाय, आता घेऊ चहा आणि मग पुढचा थोडासा बोलू बा. आता काय लावलोय, बरेच दिवसाची भेट आहे. मग काय बैला बिला काय कसा?
बैल आहेत ना ते, आपले बैल आहेत.
हा ना, फार म्हणजे लईच मग हे आहेत ना म्हातारी वयस्कर.
हा. हा, जवळजवळ एकोणीस वर्षापूर्वी आणलेली बैल आहे ती.
हा ना, हां
हा, बारीक बारीक होती. आता त्या जवळजवळ निवृत्त होत आल्या ती.
हां, म्हणजे शेवट घरीच करायचे बा.
पण मग त्यांनी भरपूर कष्ट केल्यामुळं कष्ट भरपूर केल्यामुळं मग त्यांनी विकण्याची मानसिकताच नाही आमची बुवा.
नाही नाही,
राहून द्यावा घरीच, एक जिव्हाळा आहे त्यांच्याबद्दल आमचा.
हां हां हां, बरोबर आहे ना. काय रे गडी, ए अरे काय शाळा जातोय का तू? अंगणवाडी जातोय का नाश्ता काय? हा एकटाच ना. तर मग हे जाप तुमचं हे जागे कधीपासून आहे बा असं काही?
हे जाप आत्ता जवळजवळ नऊ दहा वर्षापूर्वीचं हे जाप आहे इथलं हे.
हा ना, हां. आणि मग याच्या पहिला
हां, त्याच्या पहिलं तिकडं होते ते पुढं ते करताना दिसत आहेत ना दगडा पडेल तिथं घरं होती पहिले पूर्वी.
कुठं इकडं वर का? हां हां, प पहिली ना.
हां
हां. तर त्या पहा मित्रांनो, त्या झाडांमध्ये तिथे त्या दगडी दिसतात, तिथं पहिला म्हणजे घरं होती असं त्यांचं म्हणणे. बाईला ह्या बरीच जुनी झाल्यात आणि त्यांचं शेवट घरीच करायचे. बाबा आहेत. मग तुम्ही कधीपासून इथं राहतात काय?
बहुतेक चाळीस वर्ष झालं गाव गाव आमच्या त्या टायमाला इथं आलो.
हां हां हां, म्हणजे पहिला गाव जळाला होता.
हा, घरातल्या सगळी
आवाज जरा बाबांचा आवाज जरा कमी आहे, तर मग थोडा आवाजही आला पाहिजे.
हा हा
बाबांचं म्हणणं असं आहे का बुवा चाळीस वर्ष झाले गाव जळाला होता, हा कोलटेंबे गाव, आणि मग तेव्हा ते इथं हे जे मी जुने घरात दाखवले घरटांना, तेव्हापासून ते तिथं राहत होते, इथं राहतात.
हा.
आणि गोविंद भाऊचं म्हणणं असं आहे का बुवा हा सरळा आंबा जो आहे तर मग ह्या परिसराला ते नाव पडलंय. मी इथून आलो मधून, तर मी इकडे झापाकडे जायचे असं म्हणत होतो, पण ते वेगळंच काहीतरी नाव घेतलं बरं का इकडे या परिसराचा. तर इकडं काही वेगळं नाव आहे का या इथं?
हा, आहे ना, आहे ना. इकडं सदाळवाडी म्हणून एक नाव आहे बा पहिल्यापासून नाही का.
हां, मग ते कसा पडला काय?
ते इथं एक आंब्याचं झाड आहे मोठं.
कोणतं हे का?
हा, हे मोठं आंब्याचं झाड आहे ना, त्याला सलाळी म्हणतात.
हां हां,
मग त्याच्यावरून त्या आंब्याच्या नावावरून सराळवाडी नाव पडून गेलं आहे.
इथं ना या परिसराला.
हा हा.
हां, आणि तसं निसर्गही चांगलं आहे बरं का एकदम, म्हणजे आजूबाजून झाडं आहेत सगळी.
आणि चांगला इत इथंच त्या गारठा नव्हती ना वर त्या अं, दगडा दिसते तिथं.
हा, पहिले जुनी घरटे
नाही नाही बरे. आणि कसं आहे चांगला एका टेकडीच्या पोटाला आणि इथे आंब्याची झाडं भरपूर आहेत. हाच ना आंबा तो काय सरळ आहे काय?
तोच आंबा.
मग ते कसं कसं बुवा, काय आंबा त्याला कसा?
ते आंब्याचा म्हणजे असा होता का तो आंबा जवळजवळ एवढ्या जागेमध्ये तर त्या आंब्याच्या फांद्या होत्या पहिल्या.
हा हा
मग आता तो जुना झाल्यामुळं तो आ, फांद्या कमी होत होत आल्या आणि ते म्हातारा झाला जवळजवळ आंबा, आंब्याचा.
जुना झालाय. हा हा
आणि आंब्याची झाडं त्याची अशी फळं अशी आहेत आंब्याची का द्राक्षासारखं घड यायचं एवढल्या एवढल्या मोठाल्या.
हा हा ना हां
मग बरेचसे बुवा गावातली लोकं यायची आंबा खायला त्या आंब्याखाली.
हां म्हणजे जुना झाड आहे आणि जुन्या माणसाला माहीत असेल. आता नसेल ना मोठा आंबा येत असं गड का येतात?
येतं ते, पण एवढं नाही, पहिलं एवढं नाही.
हा ना. हां प्रमाण कमी झाला बा, झाडच जुना झाला ना.
हा, फार जुना झाड झाला.
तर मग मी काय म्हणतोय,
हा बोला.
सोळा तारखेचा जो कार्यक्रम आहे बिरसा अकॅडमी पालखेवाडी भीमाशंकर, मग जायचं का काय करायचं?
हा हा भीमाशंकर. नाही रे बाबा जमणार नाही ना, जमणार आता.
हां
ह्या एवढा घर उतारून टाकलाय, ह्या ह्या असा पसारा टाकून कसा काय वय आता आता
हा हे उघड वासर आहे बुवा सगळा. हा हा बरोबर आहे. तिकडं जाताना येता बुवा एखाद दिवस मोडल प्रवास आणि जापची वस्ती नाही का?
मग मग हा झापची वस्ती त्याच्यामुळं मग.
नाही बरोबर आहे तुमचाही बरोबर आहे. पण मग कसं आहे म्हणलं बुवा चला आपला जोडीदार आहे खास, आणि मग आला तर बुवा विचारून पाहावा.
हा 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 नाही आलो असतो, पण मग आता ह्या पसारा तुम्ही पाहता तर कसा पडला.
हा ना आता हे सगळाच पसारा पडलाय आणि सगळा उघडे हो.
हा उघडे हो.
हां हां आणि मग ह्या हिशोबानंच मी आलो होतो तुमच्याकडं.
हा ना.
म्हणलं जोडीदार आपला धरा इथे आणि आपण आता जाऊन पाहावं बरं विचारून.
हा
येणार असेल तर मग आपण गेलो असतो ना फटफटी म्हणा एखाद्या गाडीनं काय नाही बा गेलो असतो.
हा गेलो असतो, पण मग नाही मागे लय ना काम या तेवढा लशी आणले नाही मग.
पण मग लय हा नाही लडपड झाले नाही खरे दिसतंय सगळा, त्याच्यामुळं मग आता बरं बरं घ्या करून मग हे महत्त्वाचं आहे नाही का.
हा मग आता तेवढा करून घेऊ. हा
आणि हे त्यांचा झाप. तर आता हे पुन्हा नव्यानं सुरुवात करायची, हे इथून काढायचे आणि दोन्ही बाजूला पडव्या आणि घर असं करायचे नियोजन. सध्या तात्पुरती राहायला जागा त्या मांडवामध्ये केले. इथं म्हैस बांधली, शेळ्या अजून यायच्या बाकी आहेत ना?
शेळ्या यायच्या बाकी आहेत अजून.
हां तर हे पहा आता त्यांच्या शेळ्या आल्या, शेळ्यासुद्धा आहेत त्यांच्या. आणि या सगळ्या गावठी शेळ्या आहेत मित्रांनो. आमच्या भागामध्ये ना हे पहा सगळ्या गावठी शेळ्या आल्या आणि आमच्या भागात गावठीच शेळ्या पाळतात. हे पहा आणि ह्या घरात यांना एक जागा राहते सेपरेट.
ते तिकडचं दार बंद केलंय तिच्यामुळं ना.
हम्म.
आता आपण शेळ्यांची जागा पाहू मित्रांनो. हे पहा, हा माच माच म्हणतात याला.
चल बा.
ते इकडे गेल्या त्या भाऊ त्या दापरे त्या गोणी क हुसक हुसक इकडे हुसक काही खाईल हा खायच्या काही द्यायच्या सांडून. तर हे पहा मित्रांनो, हे अशी शिडी केल्या जाते शेळ्यांना चढायला. आणि हा माच आहे, हा पहा, हे सगळ्या माचावर राहतात. आता हे माच म्हणलं ना आमच्या भागामध्ये तर हे उन्हाळा पावसाळा शेळ्या बांधायलासाठी चांगला राहतो. यानं काय होत आहे, पावसाळ्यात शेळी म्हणजे ओली राहते, मुतती आणि त्याच्यामुळं बसायला अडचण होते खाली आणि पाय सडत. मग त्याच्यामुळं असा माच केला ना तर मग ते जे आगली मुतली ते वरच्यावरून खाली पडून जाते आणि शेळ्यावर कोरड्या राहतात. तर असा हा माच आमच्या खेड्या भागामध्ये पाहायला भेटतोय. ह्या यांना जागा होत नाही का वर?
अं, यांची बकऱ्या आहेत ना बारीक बारीक, मग ते पाजले का वर जातील.
हा हा हा, बरे बरे. तर अशी आमच्या गावाकडची पद्धत आहे मित्रांनो. त्या गोण्या त्या सगळ्या भात आहे ना, मग त्याच बाहेर काढून ठेवायचे.
सगळा भात येतो. हा
हां, मग त्याच्यावर तुम्ही एक काऊला जेव्हा काढीतात ना त्याच्यावर काहीतरी ताडपत्रीसारखं काहीतरी टाकायला पाहिजे होता का, जेणेकरून त्याच्यावर धूळ पडणार नाही वरून कौलांची.
हा
हे पहा, थोडासा नवीन वाटलाय त्यांना, त्याच्यामुळे त्या इकडून तिकडून
चल ग,
पळत आहेत.
चल बाय.
शेळ्या गेलता काय? हां, आणि हे कुठं गेलतो तुम्ही मागं? तुम्ही?
काम चालू.
हां हां, झाला का मग? तर अशा पद्धतीनं मित्रांनो गोविंददादाची गोविंद भोईर यांची इथं ही वस्ती आहे या जंगलामध्ये. हे पाहिलं आपण. आणि आता हे जाप खोलल्यावर हे पहा, त्यांनी ही जागा केली, इथं ते थोडे दिवस राहणार आहेत. हे जेव्हा पुरं होईल तेव्हा मग ते तिथून पुन्हा इकडे राहायला येतील. तर मग असं आहे, आता आपण त्यांची भेट घेतली. तर मग आता आपण निघतोय आपल्या घरी, आहे एक दीड किलोमीटर. आता त्यांचा आहे आग्रह, ते म्हणतात राहून घ्या, पण आता काय घरी राहिलं काय नाही, इथं आहे जवळ.
हो.
तर मग आम्ही जाणार आहे, आता निघालो घरी. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण गोविंददादाची भेट घेतली, भेट झाली आणि भेट होऊन ह्या रस्त्यानं आपण आता थेट निघालो आहे आपल्या घरी. एकदम घराजवळ, म्हणजे थोड्या वेळात घराजवळ पोहोचल. तर कसा वाटला हा व्हिडिओ हे कमेंटमध्ये कळवा मित्रांनो. ह्या व्हिडिओमध्ये आपण आता इथंच थांबतोय. पुन्हा एकदा सर्वांना नमस्कार.